बेळगाव दर्शन सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आहे या सिरीजचा दिवस दहावा. दहाव्या दिवशी आपण आलो आहोत वीरसौध सार्वजनिक उद्यान, टिळकवाडी, बेळगाव येथे. अत्यंत सुसज्ज आणि निसर्गाने समृद्ध असलेलं हे उद्यान. पूर्वी या उद्यानाच्या परिसराला काँग्रेस विहीर परिसर म्हणून संबोधले जायचे. या परिसरातील मुख्य आकर्षण म्हणजे इथं असलेली ही विहीर. याच विहिरीला काँग्रेस विहीर म्हणून संबोधले जाते. एकोणीशे चोवीस मध्ये बेळगावमध्ये एकोणचाळीसवे काँग्रेस अधिवेशन भरवण्यात आले. अधिवेशन घेण्यासाठी सध्याचा काँग्रेस विहीर परिसर निवडण्यात आला. त्यावेळी अध्यक्ष म्हणून गांधीजींची निवड करण्यात आली. या ठिकाणी अधिवेशनाची तयारी वर्षभर चालली होती. पहिल्यांदा अधिवेशनाला येणाऱ्या लोकांसाठी पाण्याची सोय व्हावी या उद्देशाने विहीर खोदण्यात आली. आज त्याच विहिरीला आपण काँग्रेस विहीर म्हणून ओळखतो. याच अधिवेशनाच्या वेळी महात्मा गांधीजी यांचं या परिसरामध्ये चार दिवस वास्तव्य होतं आणि विशेष म्हणजे भगतसिंग यांचे वडील आपल्या लहान भगतसिंग बरोबर या अधिवेशनामध्ये हजेरी लावली होती. उद्यानामध्ये गांधीजींचा पूर्णाकृती पुतळा आहे. पुतळ्यापासून थोड्याच अंतरावर एक ग्रंथालय आहे. या ग्रंथालयामध्ये दुर्मिळ पुस्तकांचा संग्रह आहे. ग्रंथालयाच्या बाजूला एक फोटो गॅलरी उभारण्यात आलेली आहे. त्याचे नाव वीरसौध असे देण्यात आलेले आहे. एकोणतीस एप्रिल दोन हजार दोन रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एस एम कृष्णा यांच्या हस्ते या स्मारकाचे उद्घाटन करण्यात आले.